जय शिवराय, जय भीम. मी कपिल पडघान. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे आता येणाऱ्या तीन आणि चार ऑगस्टला अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. माननीय चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही का अमरावती जिल्ह्यामध्ये काय पिकनिक करायला येता का? आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात कोणतेच निर्णय घेतले नाही आहे. शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा दोन हजार तेवीसचा अजूनपर्यंत पीक विमा मिळालेला नाही आहे. शेतकऱ्यांना अनुदान योजना मिळाली नाही आहे. शेतकऱ्यांचे बँकेनी खाते होल्ड करून ठेवलेले आहे. अतिवृष्टीचे पैसे मिळालेले नाही आहे. शेतकऱ्यांना दिवसाचं दिवसाचा लाईन नाही आहे. असे अनेक प्रश्न आहे शेतकऱ्यांचे. त्या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये येता, तुमचे काही आठ शर्ट घेऊन येता. तुम्ही मागं स्टेटमेंट दिलं की एक शर्ट खराब झाला की मी आठ शर्ट बदलवतो. तुम्ही फक्त इकडे पिकनिक आणि शर्ट बदलायलाच येता का? मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनांना आणि या अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना मी जाहीरपणे सांगतो की आता येणाऱ्या तीन आणि चार तारखेला तुम्ही पिकनिकसाठी येत असाल तर आम्ही आमच्या गावातल्या नालीतला किंवा शेतातली जे माती असते ना माती, ते तुमच्या अंगावर मारून फेकून एवढं लक्षात ठेवा. जर का तुम्ही तीन आणि चारच्या दोन दिवशी दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही निर्णय घेतला नाही, तुम्ही या तर अमरावतीला, पण ते आठ शर्ट तर तुमचे आमच्या शेतातल्या मातीनं चांगल्या कलरपैकी कलर मेट करून पाठवून आम्ही तुम्हाला, हे मी जाहीरपणे सांगतो तुम्हाला. दोन हजार तेवीसचा पीक विमा अजूनपर्यंत आमच्या शेतकरी मायबापांना मिळाला नाही आहे आणि तुम्ही फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये येता, दोन दिवस बडबडबड वायफळ गोष्टी करून निघून जाता, पण हे चालणार नाही. आणि मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेही सांगतो की पोलीस प्रशासनांना की आम्ही काही आतंकवादी नाही आहे की तुम्ही हडपशाही करून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करता, आमच्या कार्यकर्त्यांना रातोरात उचलता, त्यांना डिटेन करता. हे मी पोलीस अधिकाऱ्यांना बी मी जाहीर सांगतो की आम्ही काही आतंकवादी नाही आहे. हा जगाचा पोशिंदा आहे, हा शेतकरी आहे. आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. जर तुम्ही सहकार्य करत नसाल तर आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं आहे गमीनी कावा, लक्षात ठेवा.
ह्या माझा इशारा समजा की काय समजा की, कारण हर वेळमध्ये पोलीस प्रशासन दबाव तंत्र टाकून आमच्या कार्यकर्त्यांना डिटेन करतात, पण असं चालू देणार नाही आम्ही. शेतकरी आत्महत्या करत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हा जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, म्हणून मी पोलीस प्रशासनांना विनंती करतो की त्यांनी दडपशाही करू नका. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तीन आणि चार तारखेला अमरावती दौऱ्यावर येत आहे. तुम्ही सहकार्य करा. तुम्ही सहकार्य करत नाही असाल तर आम्ही गमिनी कावाना आम्ही काय करत आम्ही करू. या माझा इशारा समजा की तुम्ही काय समजा तुम्ही समजा, पण आमच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आमचे प्रश्न पालकमंत्र्याच्या समोर आम्ही तीन आणि चार तारखेला मांडू. हेच माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनांना आणि कलेक्टर साहेबांना मी जाहीरपणे सांगतो. जय शिवराय, जय भीम.